नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती पेन जात आहे लाल कांदा, आवक आलेले एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेले पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कामठी जात आहे लोकल, आवक आलेले चार क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीन हजार, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमराणे जात आहे लाल कांदा, आवक आवक आलेले सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे सातशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकशे अकरा, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पारनेर जात आहे लाल कांदा, आवक आलेले तेरा हजार तीनशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीनशे, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल कांदा, आवक आलेले एक लाख सात हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे शंभर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कराड जात आहे हलवा, आवक आलेले नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर असे होते कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.